नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 18 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6565 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6607 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6650 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1550 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6520 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6935 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7205 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. तुरीला आवक आलेली आहे 645 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6515, सर्वसाधारण दर मिळाला 6827 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7140 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6858, तर जास्तीचा दर मिळाला 7022 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 11,000 रुपये मिळालेले आहे. मात्र तूळ ही तुरीचा वाण आहे काळा. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.